हॅलो फ्रेंड्स, आज आपण मस्त शेवभाजी कशी बनवायची आहे ती बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता हे बघा, एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे, एक मोठा कांदा चिरलेला आहे, लसूण घेतलेला आहे सोलून. आता तो आपल्याला मस्त कुटून घ्यायचा आहे. आता हे बघा, कांदा आणि टोमॅटो आपण जे चिरलेले आहेत, हे बघा, एक टोमॅटो चिरलेला होता मोठा आणि एक कांदा चिरून घेतलेला होता. कढई ठेवलेली आहे आपण गरम करण्यासाठी. कढई गरम होऊपर्यंत आपण काय करणार आहोत, एका बाउलमध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काय करणार आहोत, कांद्याची एक पेस्ट तयार करून घ्यायची. आता ही पेस्ट आपण एका डिशमध्ये काढून घेतलेली आहे. त्याचसोबत त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टोमॅटोची पेस्ट करून घेणार आहोत. आता हे बघा, टोमॅटोची पण पेस्ट आपण तयार करून घेतलेली आहे हे अशा पद्धतीने. आता कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये आपण तेल घालून घ्यायचे. तेल घातलं की त्यामध्ये मोहरी घालायची एक चमचा, जिरे घालायचे एक चमचा आणि आलं आपलं लसूण जो होता तो ठेचून घेतलेला तो घालून घ्यायचा आहे. ते व्यवस्थित आपल्याला लाल होऊ द्यायचं. लाल झाल्यानंतर यामध्ये आपण कांद्याची जी पेस्ट बनवलेली होती ती घालून घ्यायची. आता कांद्याची पेस्ट घातल्यानंतर याला हलकंसं 1-2 मिनटं आपण चांगलं परतून घ्यायचं आहे. आता कांद्याची पेस्ट व्यवस्थित परतली की म्हणजे थोडासा कलर बदलेपर्यंत ही परतायची. त्यामध्ये आपण घालणार आहोत टोमॅटोची पेस्ट घालून घ्यायची. जे टोमॅटो आपण बारीक केलेलं होतं ते यामध्ये घालून घ्यायचं आणि हे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं. आता हे बघा, हे व्यवस्थित एक 5 ते 7 मिनटं आपण कमी गॅसवर परतून घेणार आहोत. यातलं पाणी जे आहे ते सगळं निघून गेलं पाहिजे. आता मसाला चांगला परतल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची, छोटा एक चमचा धनेपूड घालायची. आता यामध्ये तिखट पाहिजे असेल तर तुम्ही तिखट वापरू शकता. आता आपल्याला तिखटपणा नको आहे म्हणून आपण काय केलेलं आहे, शेवभाजी मसाला जो आहे तो आपण यामध्ये घालून घेणार आहोत. आता हे शेवभाजी मसाला आपण 1 ते 1.5 चमचा घालून घेतलेला आहे. आता जास्त जर तिखट पाहिजे असेल तर तुम्ही यामध्ये 1 चमचा लाल तिखट वापरू शकता. आता ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण पेस्ट केली होती त्यामध्ये थोडंसं पाणी घालून यामध्ये आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी ग्रेव्ही जी आहे ती वाढवून घ्यायची. तुम्हाला कशा पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही यामध्ये थोडंसं गरम पाणी हे घालू शकता. आता हे बघा, हे व्यवस्थित आपले हे याला चांगली उकळी येऊ द्यायची. याचं प्रमाण बघायचं पाण्याचं, तुम्हाला कसं लागतंय पातळ त्या पद्धतीने ही ग्रेव्ही बनवून घ्यायची. आता बनवल्यानंतर याला चांगली उकळी येऊ द्यायची. आता याला उकळी आल्यानंतर यामध्ये मीठ घालून घ्यायचे आणि थोड्या वेळ 1-2 मिनटं आपण याला उकळून घेणार आहोत. तर हे बघा, आपली मस्तपैकी शेवभाजी जी आहे ती तयार झालेली आहे. एका डिशमध्ये आपण शेव काढून घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला वरून ही ग्रेव्ही जी आहे ती घालून घ्यायची. आता तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कांदा, कोथिंबीर आणि लिंबूही यावर घेऊ शकता. आता तुम्हाला ही पावसोबत किंवा पोळीसोबत ज्यासोबत आवडेल त्यामध्ये तुम्ही हे खाऊ शकता. तर अशा पद्धतीने आपली ही शेवभाजी जी आहे खूप मस्त तयार झालेली आहे. एकदम सिंपल आणि साध्या पद्धतीने आपण ही बनवलेली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. अजून नवीन रेसिपी कुठली बघायला आवडेल तेही कमेंट्समध्ये सांगा. हे बघा, मस्त आपली ही शेवभाजी आणि झटपट तयार होणारी आहे की जेणेकरून आपण पटकन आपल्याला वेळ जर कमी असेल तर आपण अशा पद्धतीने ही शेवभाजी जी आहे ती बनवू शकतो. हे बघा, मस्त आपली शेवभाजी तयार झालेली आहे. आता तुम्हाला जर पाहिजे असेल तर यामध्ये आम्ही तिखट वापरलेलं नाही आहे, तर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही तिखट आणि गरम मसालासुद्धा वापरू शकता. अशा पद्धतीने आपण ही झटपट शेवभाजी तयार झालेली आहे.